नाव चिराग फारुकी. सुहास सर इथं आलेले, त्यामुळे त्यांच्या जागेवर मी कविता सादर करतोय. एक शेर घेतोय प्रेमावरती की प्रेम म्हणजे सुंदर स्वप्न, बाकी काही नाही. प्रेम म्हणजे सुंदर स्वप्न, बाकी काहीच नाही. आठवणींचं एक गाव, बाकी काहीच नाही. प्रेम म्हणजे सुंदर स्वप्न, बाकी काहीच नाही. आठवणींचं एक गाव, बाकी काहीच नाही. शब्द, कल्पना, यमक वगैरे साधना असते केवळ. शब्द, कल्पना, यमक वगैरे साधना असते केवळ. कविता म्हणजे फक्त तुझी आठवण, बाकी काहीच नाही. आता एक कविता घेतो. म्हणजे एक घटना होती की एक मुलगा जो तिच्या प्रेमात वाया गेला होता, तर त्या वाया गेलेल्या मुलाची एक कविता आहे. जातो रोजचा संघर्ष वाया, जातो रोजचा संघर्ष वाया, जातो आयुष्याचा वेळ वाया. काही लोक वेळ वाया घालतात. जातो रोजचा संघर्ष वाया, जातो आयुष्याचा वेळ वाया, एक कविता दूर गेली, एक गेले पान वाया. जातो रोजचा संघर्ष वाया, जातो आयुष्याचा वेळ वाया, एक कविता दूर गेली, एक गेले पान वाया. कविता एवढी नाही जमली, कविता एवढी नाही जमली, गेला फक्त वेळ वाया. कविता एवढी नाही जमली, गेला फक्त वेळ वाया. सर्व मित्र सारखे निघाले, गेले माझे प्रेम वाया. वेळ तर वायाच गेला, शेवटी वेळ तर वायाच गेला, मीही आता गेलो वाया. वेळ तर वायाच गेला, मीही आता गेलो वाया. सोड अहंकार तुझ्या मनाचा, बघ जात आहे ज्ञान वाया, बघ जात आहे ज्ञान वाया. धन्यवाद.